भारत माता की वंदे, भारत माता की वंदे.
मी सध्या विमाननगरमध्ये आहे आणि विमाननगरमधील एक युवा कार्यकर्ते आहेत चंद्रकांत जगदने, त्यांच्या माध्यमातून आज एक रॅली काढते की तिरंगा रॅली. हे तिरंगा रॅली काढण्याचा उद्देश तुमचा काय आहे?
उद्देश आमचा सरळ आणि सोपा आहे. आम्ही सध्या पक्षाचे कार्यकर्ते होतो राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांच्या. मात्र आम्ही वर्षानुवर्ष कष्ट करतो. आम्ही सर्वसामान्य कुटुंबातून असल्यामुळं आमच्या सगळ्या पद्धतीने आम्ही पक्षासाठी जीव प्राणाला लावतो. मात्र पक्ष ज्यावेळेस उमेदवारीचा विषय होतो त्यावेळेस पक्ष कुठल्याही पद्धतीने आमचा विचार करत नाही, कुठल्याही पद्धतीने आमच्याकडे लक्ष दिलं जात नाही. त्याच्यामुळे शेवटी पक्षाचा झेंडा सोडून तिरंगा झेंडा केव्हाही हातात घेणं आमच्यासाठी योग्य वाटलं. तो माझ्या देशाचा झेंडा आहे, माझा अभिमान आहे, त्यामुळे मी तिरंगा झेंडा आता सध्या हातात घेतला आहे.
तिरंगा झेंडा तुम्ही हातात घेतलाय, कुठल्या पक्षाचा आत्ता सध्या तुम्ही बांधील नाही आहेत, पण ही तिरंगा रॅली काढल्यानंतर म्हणजे निवडणूक आयोगाला तुम्ही आव्हान करताय का इथल्या राजकारण्यांना आव्हान करताय या माध्यमातून?
ह्या माध्यमातून मी खरं तर मतदारांना आवाहन करतोय की आपण योग्य उमेदवाराला योग्य पद्धतीने निवडून आणून दिलं पाहिजे. प्रत्येक वेळेस आपल्याला गृहीत धरलं जातं, आपल्याला पैशाचं आमिष दाखवलं जातं आणि आपल्याला विकत घेतलं जातं. आपली किंमतच कमी केली आहे, त्यामुळे आपली किंमत दाखवण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे आपण आता आपली किंमत दाखवावी ही त्यांना विनंती आहे की आपण योग्य उमेदवारासाठी प्रयत्न करावा.
एकंदरीत जर आपण पाहिलं, वडगाव शेरी मतदारसंघ हा खूप मोठा मतदारसंघ आहे आणि त्या माध्यमातून दिग्गज नेते इथे भेटलेले आहेत. तर युवक म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न आहे, महिला सबलीकरण सशक्तीकरणाचा प्रश्न आहे, इथं जे हॉटेल्स आहेत, पब्स आहेत, त्या माध्यमातून लोक, मुलं, युवक युवती नशेच्या आहारी जातात. त्या माध्यमातून तुम्ही आता तिरंगा रॅलीच्या माध्यमातून काही तुम्ही संदेश देणार आहात का लोकांना?
आम्ही तोच संदेश देतोय की गोरगरीब जनता आहे, इथं वस्ती पातळीवर खूप सारे लोक राहतात, त्यांना रोज हातावरचं पोट आहे, त्याच्यामुळं त्यांची जी मुलं आहेत तर त्यांच्या फ्युचरसाठी त्यांची धडपड असते. आज इतकी परिस्थिती बिकट आहे, तुम्ही सर्वे केला किंवा प्रत्येक झोपडपट्टीमध्ये किंवा वस्ती पातळीवरती तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला व्यसनाचं प्रमाण दिसून येईल. त्या व्यसनामुळं त्यांच्या पूर्ण हाताला आलेला मुलगा व्यसनाला लागला आहे. आज 16-16, 13-13, 14-14, 15 वर्षाची मुलं व्यसन करतात. त्याच्यासाठी कोण राजकीय व्यक्ती कोण स्टँड घेत नाही किंवा काय मदत करत नाही कुटुंबाला. पण शेवटी हेच आमचे हेच आहे की सगळे व्यावसायिक लागले पाहिजे, व्यवसाय पाण्याला सगळे मुलं लागले पाहिजे. आमचा समाज, आमच्या सगळे वस्ती पातळीवरच प्रमाण जास्त आहे, ते कुठेतरी त्यांना पण वरती येऊन चांगल्या लोकांमध्ये येऊन त्यांचं पण करिअर किंवा त्यांचं पुढचे भवितव्य चांगलं सुधारलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू नक्की.
नक्कीच. आता तुम्ही तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेला आहात. तिरंगा रॅलीमध्ये भाऊच्या समर्थनार्थ तिरंगा रॅली, ह्याचा अर्थ काय नेमकं सांगू शकाल का?
या भाऊच्या समर्थक म्हणजे तिरंगा रॅली म्हणजे की राष्ट्रीय एकामेका राहण्यासाठी सर्व जाती धर्माला घेऊन ही तिरंगा रॅली आहे. म्हणजे ह्या रॅलीच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये काम करत असताना आता सांगितल्यानुसार की आता इलेक्शनचं वातावरण आहे. या भागामध्ये अनेक झोपडपट्ट्या आहेत, अनेक या भागामध्ये गोरगरीब आहे. या ठिकाणी राहणाऱ्या गोरगरिबाला कुठं तर हक्काचं घर भेटलं पाहिजे, कुठं तर पुनर्वसन झालं पाहिजे, कुठं तर या भागामध्ये स्टॉल झाला पाहिजे, कुठं तर या भागामध्ये गोरगरिबाच्या घरेलू कामगाराला न्याय भेटला पाहिजे. या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ता काम करत असताना आता इलेक्शनचं वातावरण नाही, अनेक लोक येणार, आम्ही हे करणार ते करणार. या भागातनं आमदार येतो, खासदार येतो, भागातनं नगरसेवक निवडून येतो, पण खऱ्या अर्थाने निवडून गेल्यानंतर या झोपडपट्टीचा विकास कोण करत नाही.
म्हणजे एकंदरीत झोपडपट्टीचा विकास आणि बेरोजगार तरुणांना नोकरींचं वगैरे ह्या निसर्गात. ताई, तुम्ही पण तिरंगा रॅलीला आलेला आहात, भाऊच्या समर्थनात आलेला आहात, काय बोलाल तुम्ही?
मला जास्त बोलता ते सांगा, बोला ना, ए बोला ना.
ताईंच्या काय बोलाल?
बोला बोला.
आमच्या नळाचं काम ताईंनी केलंय, चेंबरचं वगैरे काम ते करतायत. चंद्रकांत दादाही आम्हाला सपोर्ट करतायत. कुठं आडी अडचणी असले की दोघं उभे राहतात.
नक्कीच. तुम्ही काय बोलाल?
आमचा चंद्रकांत दादाला भेटायला पाहिजे. गरीब लोकांचं काम करतो, शिस्त सगळं व्यवस्थित केलेले चंद्रकांत दादाला, त्यांना भेटायला पाहिजे.
चंद्रकांत दादांचा फोटो अगदी कवटाळून तुम्ही हे केलेला आहात, काय बोलाल चंद्रकांत दादाबद्दल?
दादाबद्दल, दादा आमचे नाही का सर्व काम दादाच करतात आतापर्यंत. हो.
तुम्ही काय बोलाल?
नमस्ते, जय हिंद, जय भीम, जय लहुजी. आपले दादा जर आल्यात तर गरिबांसाठी आपले दादाच यायला पाहिजे.
दादा यायला पाहिजे, दादांना तिकीट तरी मिळायला पाहिजे.
सगळे जर आपले सगळे एक विचार जर असला, ज्यांना आणायचं ज्यांना नाही आणायचं ते आपल्या लोकांना जर कळत असन तर त्यांनी खरोखरच आमच्या दादांनाच निवडून आणते.
एकंदरीत पाहायला गेलं तर लोकशाही वाचवण्यासाठी आणि जे काही घराणेशाही वाचवण्यासाठी चंद्रकांत जगदानेच्या माध्यमातून ही तिरंगा रॅली ही काढण्यात आलेली आहे. आणि इथं आपण बघतोय शेकडो महिला भगिनी आहे, पुरुष पण आहेत. त्यांचं एकच मत आहे की चंद्रकांत जगदाणे यांना उमेदवारी मिळावी आणि एक सक्षम नेतृत्व या भागात.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.